गेले दोन आठवड्यांपासून पुण्यामध्ये एका आजाराची मोठी चर्चा होतीये. त्याचं नाव देखील वेगळं आहे, आजार देखील नवा लोकांना वाटतोय, त्यामुळे बरेचसे प्रश्न आहेत, बरेचसे शंका आहेत आणि हे सगळं जाणून घेण्यासाठी मी सध्या पोहोचलेलो आहे ते डॉक्टर राहुल कुलकर्णी, जे प्रसिद्ध प्रसिद्ध न्यूरोलॉजिस्ट आहे, जे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये देखील कन्सल्ट करतात. सर, जसं मी म्हणलं की मला पण मी पण पहिल्यांदाच ह्या रोगाचं नाव ऐकलं की जीबीएस, गुलेयन बॅरी सिंड्रोम, म्हणजे बऱ्याच वेळेस त्याचा उच्चार देखील चुकतो. नेमका हा आजार आहे काय सर?
तर एकतर हे फ्रेंच नाव आहे, त्यामुळे त्याचा उच्चार प्रत्येकजण वेगळा करतात असं आहे.
बरोबर.
तर हा तसा जुना आजार आहे, म्हणजे जवळजवळ मेडिकल सायन्सला आजार शंभर वर्षापेक्षा जास्त दिवस माहिती आहे, परंतु हा दुर्मिळ आजार आहे.
बरं.
म्हणजे साधारणपणे एक लाखामध्ये एक ते दोन जणांना हा आजार वर्षात एकदा होऊ शकतो.
हम्म.
तसा दुर्मिळ आजार आहे तसा. आता या आजारामध्ये काय होतं, हा नसांचा आजार आहे, म्हणजे हा मेंदूचा आजार नाही, ह्याच्यात नसांचा आजार आहे.
बरं.
ह्याच्यामध्ये नसांना सूज येते आणि सूज आल्यामुळे हातापायातली शक्ती कमी होते. सुरुवात बऱ्याचदा पायामध्ये होते, त्याच्यानंतर हातामध्ये शक्ती कमी होते, काही जणांना गिळायला त्रास होतो, बोलायला त्रास होतो आणि काही जणांमध्ये दुर्मिळ लोकांमध्ये श्वसनाच्या स्नायूंमध्ये पण त्रास होतो. सो त्या केसमध्ये त्यांना आपल्याला आयसीयूमध्ये व्हेंटिलेटर वगैरे लावावा लागतो. आणि हा आजार हळूहळू प्रोग्रेस होणार आहे. म्हणजे हा सुरुवात साधारण अशी होते की सकाळी मी ऑफिसला गेलो तेव्हा चांगला येतो, संध्याकाळी मला थोडं चालता येत नव्हतं, तसं मी घरी येऊन झोपलो आणि दुसऱ्या दिवशी मला एकदम उठताच येईना.
बरं. हम्म. हम्म.
असा चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात हळूहळू तो सुरू होतो आणि ग्रॅज्युअली तो वाढू शकतो. तो तीन ते चार आठवड्यापर्यंत वाढू शकतो, पण वाढण्याचं मॅक्सिमम प्रमाण जे पहिल्या दोन आठवड्यामध्ये असतं.
बरं.
प्रत्येकाचा वाढण्याचा स्पीड हा कमी जास्त असतो. काही जणांचा आजार एवढा माइल्ड असतो की आम्हाला त्यांना ॲडमिटही करावं लागत नाही किंवा रूममध्ये ॲडमिट करावं लागतो. काही जणांचा थोडा फास्ट वाढणार असतो, अशा केसमध्ये त्यांना आम्हाला लगेच चोवीस तासात अठ्ठेचाळीस तासात आयसीयू ठेवावं लागतं.
बरं.
तर हा नर्वचा आजार आहे, नसांचा आजार आहे. हा होण्याचं कारण काय आहे, तर हा साधारणपणे आपण म्हणू इम्युनिटीचा किंवा प्रतिकारशक्तीचा आजार आहे. मग शरीरात कुठेतरी काहीतरी एखादं इन्फेक्शन होतं आणि त्या इन्फेक्शनला क्रॉस ॲलर्जी तयार झाल्यासारखी होते आणि ती ॲलर्जी असते त्यामुळे नर्व्सना सूज येते आणि त्यामुळे हातापायातली शक्ती कमी होते.
हम्म. हम्म.
तर कुठल्या तरी इन्फेक्शननी हा ट्रिगर होतो, म्हणजे हा इन्फेक्शनचा आजार नाही आहे, परंतु इन्फेक्शन हा त्याच्या मागचा घटक आहे ज्याच्यामुळे हा सुरू होऊ शकतो.
बरं. बरं.
ते इन्फेक्शन कुठलं असू शकतं, पोटातलं इन्फेक्शन असू शकतं किंवा सर्दी खोकल्याचं इन्फेक्शन असू शकतं. सो काही जणांना ह्याच्यातल्या उलट्या जुलाबसारखे त्रास झाले असतात, काही जणांना सर्दी खोकला झाले असतात. दुर्मिळ लोकांना आम्ही अगदी डेंग्यू, चिकनगुनिया किंवा कोविडमुळे सुद्धा हा आजार झालेला बघितला रेअरली.
हम्म.
अगदी काही जणांना हा वॅक्सिन घेऊन सुद्धा होऊ शकतो, अगदी रेअरली.
बरं.
सो फक्त इन्फेक्शन हेच त्याच्यात घटक नाही, अनेक गोष्टींमुळे हा आजार ट्रिगर होऊ शकतो.
सर, इन्फेक्शन पहिलं असतील, म्हणजे तुम्ही तपासत असाल तर पहिलं रेअरली पेशंट सुद्धा येत असतील, मात्र ड्रास्टिकली ह्या आठवड्याभरामध्ये वाढलेलं आहे, याचं कारण काय असू शकतं सर?
सो आम्ही ह्या आजाराचे पेशंट मी म्हणेन महिन्यातनं एक दोन आम्ही बघत असू, पण गेल्या काही दिवसामध्ये याचं प्रमाण एकाएकी वाढलंय. म्हणजे आता गेल्या पंधरा दिवसामध्ये पुण्यामध्ये आपण पण वाचलं असेल, बघतो आहे आपण की या पेशंटचं प्रमाण वाढत गेलेलं आहे आणि कुठेतरी काहीतरी आम्हाला असं वाटतं कुठलं तरी एक एक प्रकारचं इन्फेक्शन किंवा कशामुळे तरी हा ट्रिगर झाला आहे. आता ते कुठल्या इन्फेक्शनने ट्रिगर झाला याच्यामध्ये आपण वेगवेगळे जंतूंची नावं ऐकतो आहे किंवा बघितले आहेत.
हं.
काही रुग्णांमध्ये काही जंतू आढळले पण आहेत त्यांच्या स्टूल सॅम्पलमध्ये किंवा बाकी रक्त रिपोर्ट्समध्ये, पण सगळे अजून रिपोर्ट्स येणं बाकी आहे. सो आम्हाला असं वाटतं कुठेतरी काहीतरी कुठेतरी इन्फेक्शनमुळे हा ट्रिगर झाला असेल.
बर
आता कॉमन इन्फेक्शन म्हणजे बऱ्याच जणांना याच्यातलं बघितलं तर उलट्या जुलाबसारखे त्रास आधी झाले होते, त्यामुळे शक्यता आहे की पाण्यातनं झालेलं कुठेतरी इन्फेक्शन असेल. आता नक्की कुठल्या प्रकारचं इन्फेक्शन याचा शोध घेण्याचं चालू आहे, याच्या अशा तपासणीला थोडा वेळ लागतो, पण सुदैवाने कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शनमुळे हा झाला असेल त्रास तरी ट्रीटमेंट एकच प्रकारची.
बर
सो अशा रुग्णांना आपण ट्रीटमेंट करतो आहे आणि ट्रीटमेंटने हा आजार बरा होण्याची शक्यता पण असते.
सर, आजार बरा होतो मात्र अचानक हातपाय गळायला लागतात, कुठांचे हात चालत नाही, म्हणजे प्रायमरी लक्षणं काय असतात सर जो डेव्हलप होत जातो?
तो प्रायमरी लक्षण मी म्हटलं जसं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण आहे की विकनेस, म्हणजे पायातली शक्ती कमी झाली, उठताच येत नाहीये किंवा चालताना लंगडल्यासारखं किंवा चालताना तोल गेल्यासारखं वाटतंय, पायातून चप्पल निघून पडते.
हं.
सो पायातली शक्ती कमी होते. काही जणांची हातातली शक्ती कमी होते, सो जेवता येत नाही, पोळीचा तुकडा तोडता येत नाही, बटणं लावता येत नाही, भांग पडता येत नाही. सो विकनेस होत जातो आणि तो विकनेस हळूहळू वाढत जातो. सो याच्यातलं मेन लक्षण आहे की विकनेस. सो असा एकाएकी जर विकनेस सुरू झाला तर याच्याकडे दुर्लक्ष केलं नाही पाहिजे. काही जणांना ह्याच्यामध्ये विकनेसवर मुंग्या पण येतात, पण मुंग्या येण्याचं प्रमाण नगण्य.
हं. सर, आता हे आपण लक्षणं पाहिली, मग मला ज्यावेळेस असं वाटतं की तर काहीतरी मला हालचाल कमी होत आहेत हाताच्या, मग मी काय केलं पाहिजे पुढे जाऊन की डॉक्टरांकडे जाऊन?
तर अशी काही आपल्याला लक्षणं वाटली तर आपण लवकरात लवकर तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊन सल्ला घेणं गरजेचं आहे. आता आम्ही बघतो की सध्या माहिती असल्यामुळे बरेच जण घाबरून पण लोक येतात आमच्याकडे की मला हा आजार झाला का बघा म्हणून. सगळ्यांना असतो असं नाहीये, परंतु आपल्याला जर लक्षणं वाटली तर दुर्लक्ष करू नका, लवकरात लवकर तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा, जेणेकरून आपल्याला हा आजार आहे का नाही त्याच्याबद्दल डॉक्टर बघून सांगतील आणि जर असेल तर आपल्याला उपचार लवकर सुरू करता येईल.
याचं निदान करण्याची काय पद्धत आहे सर, कशा पद्धतीनं चेकअप केलं जातं?
त्याच्यामध्ये काही चाचण्या आम्ही करतो, ज्याच्यामध्ये नर्वच्या काही टेस्ट असतात, काही ब्लडच्या टेस्ट असतात, काही आम्ही फ्लुइडच्या टेस्ट करतो. परंतु बऱ्याचशा ज्या चाचण्या आहेत त्या पहिल्या आठवड्यात, पहिल्या चार पाच दिवसात केल्या तर त्याच्यात काही सापडत नाही. सो ह्याचं निदान हे तज्ज्ञ डॉक्टरांनी पेशंट बघून करणे हेच आहे.
हं.
म्हणजे ह्या पेशंटला डायग्नोसिस आम्ही क्लिनिकल म्हणतो, म्हणजे पेशंटला तपासणी करूनच आम्ही याचं निदान करतो आणि ते गेले अनेक वर्ष सगळे न्यूरोलॉजिस्ट करत आहेत.
अच्छा. हं. सर, हा संसर्गजन्य आहे की बॅक्टेरियल इन्फेक्शन, म्हणजे हवेद्वारे आपण म्हणतो किंवा पसरू शकतो असं काय आहे का याच्यामध्ये?
सुदैवाने हा आजार संसर्गजन्य नाहीये.
बरं,
तर काय झालं, दुर्दैवाने दोन तीन वर्षापूर्वी कोविडची साथ आली, त्यामुळे लोकांना वाटतं की काहीतरी तशी काय परत साथ बी देते का, तशी काय याच्यात साथ येणार नाही, हा छोटा झालेला आउटब्रेक आहे आणि तो हळूहळू कंट्रोलमध्ये येईल तसं.
बरोबर, त्यामुळे लोकांना हां.
सो पहिली गोष्ट म्हणजे हा आजार संसर्गजन्य नाहीये. सो आपल्या घरी आपल्या शेजारी पाजारी कोणाला झालं त्याकडे जवळ जायचं नाही असं काही नाहीये, तुम्ही त्याच्याजवळ जाऊ शकता, त्याची शुश्रूषा करू शकता. कुठल्या तरी इन्फेक्शनने हा सुरू झालाय, ते इन्फेक्शन संसर्गजन्य असू शकतं, पण आजार हा काही संसर्गजन्य नाही.
हं. बरं, Okay.
So don't worry.
Sir, याच्यावर उपचार बोललं जातं की प्लाझ्मा थेरपी आणि immunoglobulin injection म्हणलं, ते नेमकं काय थेरपी, त्याच्या उपचार पद्धती काय?
Injection सो मी म्हटलं असं काय की ह्याच्यामध्ये नर्व्हना सूज येते आणि सूज येण्याचं कारण ह्याच्यामध्ये प्रतिकारशक्तीमध्ये गडबड झालेली आहे.
हं.
सो ती ॲबनॉर्मल प्रतिकारशक्ती जी आहे ती आपण दुरुस्त करण्यासाठी ट्रीटमेंट करतो.
बरं. हं.
प्लाझ्माची जी ट्रीटमेंट आहे, प्लाझ्मा एक्सचेंज म्हणतात, ज्याच्यामध्ये डायलिसिस केल्यासारखी ट्रीटमेंट केली जाते, शरीरातलं ब्लड काढलं जातं, फिल्टरमधून ते स्वच्छ करतो, त्याच्यातले अशुद्ध घटक काढून टाकले जातात आणि त्याच्या जागी प्लाझ्माचे शुद्ध घटक भरले जातात, जे बाहेरून भरले जातात.
बरोबर.
सो या ट्रीटमेंटमध्ये शरीरातली जी अशुद्धी आहे, म्हणजे जे अबनॉर्मल प्रतिकारशक्ती, ती आपण काढून टाकतोय.
दुसरं जे आपण इंजेक्शन म्हटलं I V I G, त्याच्यामध्ये ही ॲबनॉर्मल प्रतिकारशक्ती आहे ती आपण नष्ट करण्यासाठी मदत करतोय नवीन प्रतिकारशक्ती देऊन.
हम्म.
सो हे प्रतिकारशक्ती जी ॲबनॉर्मल झाली आहे ती आपण नॉर्मल करण्यासाठी या दोनपैकी कुठली तरी ट्रीटमेंट वापरतो.
सर, पण आता काही जणांकडून असे कंप्लेंट येतात की प्लाझ्मा थेरपी केल्यानंतर पण immuno I G I V I G जे आहे ते घ्यावं लागेल, असं काय आहे?
नाही, ह्याच्यात आयदर आपण प्लाझ्माची ट्रीटमेंट करतो किंवा I V आयची ट्रीटमेंट करतो. दुसरी परत ट्रीटमेंट करायची गरज नसते आणि एक केल्यावर दुसरी करायला लागते असं कुठे सायंटिफिकली नाही.
गरज नाही.
सो आम्ही रुग्णांची एकच प्रकारची ट्रीटमेंट करतो, आयदर प्लाझ्मा एक्सचेंज किंवा इंजेक्शन, आणि त्याच्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीची शुश्रूषा आणि फिजिओथेरपी देतो.
त्याच्यामध्ये सर एक दुसरा जो क्वेश्चन येतो, काही वयाचं हे आहे की बाबा कुठल्या वयातल्या लोकांना जास्त होऊ शकतो किंवा काय याच्यामध्ये दिसतंय असं काय?
तसा हा लहान मुलांमध्ये पण होणार आजार आहे, ॲडल्ट लोकांमध्ये पण होणार आजार आहे. मी आता ॲडल्टचा डॉक्टर आहे, सो आमच्याकडे येणारे पेशंट ॲडल्ट आहेत, पण लहान मुलांमध्ये पण हा आजार आढळला आहे आणि ॲडल्ट्समध्ये भरपूर जणांमध्ये हा होतो. तसा कॉमन आजार आहे. सो याला युजली काय असं काय म्हणून वया वयोमर्यादा काही नाही. हा लहान मुलांमध्ये पण होतो आणि वयस्कर लोकांमध्ये पण होऊ शकतो आणि ॲडल्ट लोकांमध्ये पण होऊ शकतो.
आता काही जणांना शंका असते की येते, आता बोलतात की आफ्टर कोविड बरेचसे डिसीज जे आहेत ते लोकांना होऊ लागलेलं आहे, त्याचं आणि याचं काय कनेक्शन आहे?
माझ्या मते तरी काही नाही, कारण कोविड नंतर पण आम्ही जीबीएसचे पेशंट बघतोच आहे. कोविड असतानाच आम्ही बघितलेले आहेत. हा आत्ता झालेला आउटब्रेक हा वेगळ्या पद्धतीचा आहे. सो कोविड त्याच्याशी काही डायरेक्ट रिलेशन माझ्या मते तरी नाही.
म्हणजे काही दोन्ही साम्य नाही आहे.
आत्ता आत्ता झालेल्या आजाराचं आणि कोविडचं काही एकमेकाशी अन्योन्य संबंध नाही.
अच्छा, आता ह्याच्यामध्ये सर काय होतं की आपण जसं म्हणतो की जसं हालचाल कमी होत जाते, म्हणजे त्याची पूर्ण हालचालच रुग्णाची मंदावते, तर हा आजार झाला, ट्रीटमेंट घेत आहेत, ते पूर्ण रिकव्हर होण्यासाठी किती काळ लागू शकतो काय?
सो आता प्रत्येक पेशंटचा कालावधी हा वेगवेगळा आहे, कारण तुमच्या नसांवरती किती सिव्हिअर अटॅक झालाय ह्याच्यावरती ते आहे रिकव्हरी होणे.
अच्छा,
प्रत्येकाची रिकव्हरी ही वेळ घेणारी असते. अर्थात हा आजार हा छोटा आजार नाही आहे, ह्याला कालावधी हा मोठा लागतो. ह्याच्यामध्ये ट्रीटमेंटचा कालावधी, नंतर व्यायामाचा कालावधी हा काही आठवडे किंवा काही महिने सुद्धा चालतो.
बर
आमच्याकडे असेही रुग्ण आहेत ज्यांना खूप महिने ट्रीटमेंट घ्यावी लागलेली, फिजिओथेरपी, गोळ्या, औषधं, आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये रिकव्हरी झाली. सो प्रत्येकाच्या आजाराच्या सिव्हिरिटीप्रमाणे त्याचा कालावधी बदलणार आहे. परंतु ह्याच्यामध्ये नातेवाईकांकडनं आणि पेशंटकडनं आणि ट्रीटमेंट देणाऱ्या डॉक्टरांकडे सगळ्यांकडनं पेशन्स असणं गरजेचं आहे, कारण हा वेळ घेणारा आजार आहे.
हम्म.
हा दोन तीन दिवसाचा आजार नाही की दोन दिवस औषध घेतलं आणि खडखडीत बरा झाला.
बर
ह्याला काही आठवडे किंवा काही महिने लागणार आहेत. So you have to keep patience.
Okay. आता ह्याच्यामध्ये सर असं आहे की आता झाला आजार, बरं झालं म्हणजे हे घेऊन पुन्हा होऊ शकतो का? पुन्हा म्हणजे रिपिटेशन होऊ शकतं का त्याचं काय?
तर परत होण्याची शक्यता अतिशय दुर्मिळ आहे, नाही असं नाही. साधारणपणे तीन ते पाच टक्के जणांना हा परत होऊ शकतो, म्हणजे ninety five ninety eight percent लोकांना परत होणार नाही. आमच्याकडे आहेत असे रुग्ण ज्यांना दोनदा तीनदा झालाय, पण हे रुग्ण अगदी बोटावर मोजण्या एवढे असतात आणि ते फक्त कुठल्या तरी न्यूरोलॉजिस्टकडे जाणारे असतात. सो सर्वसामान्यांसाठी हा रिकरंट म्हणजे परत होण्याची शक्यता, उद्भवण्याची शक्यता पंच्याण्णव ते अठ्ठावन्न टक्के नाही आहे असं म्हणेन.
ओके सर, शेवटाकडे जात असताना तुम्ही काय आवाहन कराल की लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे, कशा पद्धतीनं आहार किंवा पाणी पिणं काय असेल की ज्याच्यामुळे हे टाळता येऊ शकतं?
सो पहिली गोष्ट की हा आजार जो आहे, असं आता सध्या तरी असं वाटतंय की हा पोटाच्या विकारामुळे, पोटाच्या इन्फेक्शनमुळे सुरू झाला आहे. सो पोटाचे विकार टाळण्यासाठी जे आपण काळजी घेतो, ज्या लहानपणापासून आपण ऐकत आलोय, ते आपण काळजी घेतली पाहिजे. म्हणजे अन्न तुम्ही व्यवस्थित चांगलं खा, अन्न आधी स्वच्छ धुवून घ्या, तुम्ही बाहेरचं उघड्यावरचं अन्न खाऊ नका, पाणी उकळून प्या किंवा स्वच्छ पाणी प्या किंवा बॉटलचं पाणी प्या, जेवणाच्या आधी हात व्यवस्थित धुवून घ्या. म्हणजे इन्फेक्शन पोटाचं टाळण्यासाठी ज्या आपण काळजी घेतो त्या आपण काळजी घेतल्या पाहिजे. दुसरं, आपली प्रतिकारशक्ती व्यवस्थित ठेवा, म्हणजे तुम्ही फार वीक होणार नाही एवढी काळजी घ्या. जेवण खाणं अगदी हेल्दी खा आणि जर काही तुम्हाला ह्याच्याप्रती कुठली लक्षणं आढळली तर तुम्ही डॉक्टरांकडे लवकर जा. ह्याच्यामध्ये आम्ही एकच टॅगलाईन सांगतो सध्या लोकांना की काळजी करू नका, पण स्वतःची काळजी घ्या.
म्हणजे रोगाची काळजी करण्याची गरज नाही, पण स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे.
हो, कारण हा आजार मेडिकल सायन्सला नोन आजार आहे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बर,
कोविड आला तेव्हा लोकांना डॉक्टरांनाही माहित नव्हतं की याला ट्रीटमेंट कशी करायची, पण हा आजार गेली शंभर वर्ष माहिती आहे मेडिकल सायन्सला.
बरोबर. हम्म.
अशा रुग्णांची ट्रीटमेंट आम्ही गेले पंचवीस वर्ष, तीस वर्ष, चाळीस वर्ष करतोय. सो याला ट्रीटमेंट काय करायची सगळ्या डॉक्टरांना माहिती आहे.
हम्म.
सो त्यामुळे घाबरून जायची गरज नाही की डॉक्टरांना हा काय नवीन आजार नाही, डॉक्टरांसाठी हा नोन आजार आहे, याची ट्रीटमेंट कशी करायची हे डॉक्टरांना गेले अनेक वर्ष माहिती आहे.
म्हणजे कोविड सारखा हा एकदम असं एकदम स्फोट झाला जसं म्हणलं जाते, हजारो रुग्ण सापडले, तसं होण्याची शक्यता.
तसं होण्याची शक्यता या आजारात नाही.
अच्छा, खूप खूप धन्यवाद सर आपल्या वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
Thank you.
तर आपल्या जीबीएस संदर्भात जी काही तुमच्या शंका आहेत त्या दूर करण्याचा आपण प्रयत्न केला आहे. अजूनही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता, त्याची उत्तर देखील आपण सरांकडून घेऊया. धन्यवाद.